तुळशीचे लग्न लागल्यानंतर एकीकडे सोयरीकची जुळवाजुळव चालू होते आणि एकीकडे सोयरिकींची जुळवाजुळव चालू होत असतानाच दुसरीकडे दिवाळीच्या माहेरी आलेल्या ज्या काही नवविवाहिता आहेत, नववधू आहेत, या आपली संसाराची कुरबुर सांगत असतात. पप्पा, तुम्ही तर असं म्हटलं होतं, तुम्ही तर तसं म्हटलं होतं, त्याच्या घरी हे नाही, त्याच्या घरी ते नाही, तो मुलगा दारू पितो की अमुक आहे ढमुक आहे. एकीकडे सुनवाया मुलीची ही किरकिर चालू होऊन जाते, दुसरीकडे सोयरिकींची जुळवाजुळव चालू होऊन जाते. मग फोन लावला तो मध्यस्थाला, मामाने केली होती का की अजून कोणा पाहुण्याने केली होती का? आणि मग तो म्हणते की आम्ही तर सगळं चांगलंच पाहिलं होतं, आज त्याला निघला असा मुलगा, त्याला आम्ही काय करणार आहोत? आणि मग दुसरीकडे कोर्टामध्ये शेकडो प्रकरणं चालू आहेत. आणि मग प्रश्न पडतो की 36 गुण जुळवले असताना असं कसं झालं? आजचा जो काही व्हिडिओ आहे, आम्ही स्वतः जेव्हा समुपदेशनासाठी बसतो, बऱ्याच वेळेस तक्रारी आमच्याकडे येतात, मी सुद्धा पॅनलवर ज्यावेळेस जातो त्यावेळेस ऐकल्या जातात आणि मग कळतं की त्या 36 गुणांपेक्षा सुद्धा या आम्ही जे सांगतो ते गुण जर तुम्ही लक्षात घेतले तर वादाचं वातावरण निर्माण होणार नाही आणि पस्तावाची वेळ येणार नाही. लग्न करणे ही चांगली गोष्ट आहे, त्यामध्ये तीळ मात्र शंका नाही, पण लग्न करत असताना जे काही 36 गुण तुम्ही जुळवता त्या 36 गुणांसोबतच आम्ही जे सांगतो अनुभवातले आहेत काही, त्या गुणांवर सुद्धा थोडंसं लक्ष दिलं तर बरं होईल. मी प्राधान्यक्रम देताना सांगेन की सगळ्यात पहिलं लग्न करत असताना अल्पवयीन मुलीचा विवाह टाळा. अल्पवयीन मुलीसोबत लग्न करू नका, कारण आता आम्ही बघतोय साधारणतः की 16 वर्षाच्या, 17 वर्षाच्या, 15 वर्षाच्या मुलीसोबत लग्न केलं जातं की ज्या वयामध्ये त्या मुलीचं आयुष्य संपूर्ण सुरू होत नाही, त्या अशा मुलीसोबत तुम्ही लग्न करता आणि तिच्याकडनं संसाराची अपेक्षा, त्या जबाबदाऱ्या जिला पेलवता येत नाही, जिला मातृत्वाची जबाबदारी पेलवता येत नाही, जिला संसारिक जबाबदारी पेलवता येत नाही, अशा मुलीकडनं तुम्ही कुठल्या आधारावर त्या अपेक्षा करणार आहात? म्हणून सांगतो की अल्पवयीन मुलींसोबत विवाह टाळा. हे महिला बालकल्याण विभागाचं आव्हान आहे, त्याच्यासोबत मी सुद्धा तुम्हाला आव्हान करतो. का तर दुसरा विषय असा होतो की आपण पाहतो, आणि त्याच्यात मी पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही अल्पवयीन मुलीसोबत चोरून लग्न जरी केलं तरी सुद्धा आता डिलिव्हरीत गुन्हा दाखल करतायत, झालेले प्रकरण आपल्याकडे. त्याच्यानंतर दुसरा विषय सांगतो तुम्हाला, जे आहे ते रिअलिटी पहा. म्हणजे हा सांगतोय व्यसनाधीन, मुलगा व्यसनाधीन आहे का नाही, त्याचं शिक्षण किती आहे, तो काय करतो, बरोबर आहे. आपण जे तळ हाताला पाळणा करून ज्या मुलीला शिकवलं ती मुलगी आपण जेव्हा दुसऱ्याच्या ताब्यात देत आहोत, दुसऱ्याच्या हवाली करत आहोत, आपण आपला म्हणजे पोट तिडकनं जे काही कष्टानं कमवलेलं असतं सगळं, मुलीचं लग्न म्हणजे आयुष्यातलं सगळ्यात मोठं स्वप्न असतं. त्याचे हात पिवळे करताना हे पालकाचं स्वप्न असतानाच आपली मुलगी एखाद्या दारुड्याच्या हवाली पडू नये, एखाद्या दारुड्याच्या घशात जाऊ नये, एवढं मात्र आवर्जून पहा. तो भलाही मामाचा मुलगा असो, आत्याचा मुलगा असो, काही घेणं नाही. दारुड्या मुलाशी लग्न करू नका पोरी, तुम्ही स्वतः सुद्धा काय असेल नसेल वाटत असेल, कारण त्यांचे हाल काय आम्ही स्वतः बघतोय. म्हणजे एक काय होतं बऱ्याच वेळेस की आमचा मुलगा एकदम निर्व्यसनी, सांगणारे एवढे पटवून सांगतात, सोयरीक करणारा वेगळा असतो, सोयरीक आणणारा वेगळा असतो, पण संसार निभवायचा तुम्हाला असतो, मुलींना असतो, मुलांना असतो. नुसत्या मुलींकरता म्हणत नाही, मुलांकरता पण सांगतो की तुम्ही सुद्धा मुलगी बघताना हे पुढे बोलणार का मी, पहिलं मुलींचं होऊ द्या. म्हणजे काय होतं म्हणून निर्व्यसनी मुलगा बघा, त्याला सगळ्यात ठणकावून विचारा. असं नाही की मी आले, मी कपभर चहा दिला आणि मी कपभर प्लेटभर पोहे दिले आणि मग मी पाहिलं आणि तो दिसायला, हा तसं नाही. त्याला विचारा, तुला काही दारूचं व्यसन गिसन आहे का, तुला काही भानगड आहे का, तुला हे संसार पेलण्याची ताकद तुझ्यात आहेत का, एक विचारा त्याला पहिलं. तो काही नसेल सरकारी नोकर, पण किमान त्याची तेवढी आर्थिक क्षमता, तो घर चालवण्याची पेलवण्याची त्याच्यामध्ये क्षमता असेल तरच त्याने लग्न करावं. दुसऱ्यावर डिपेंड राहून कोणीतरी म्हणतंय म्हणून लग्न करून त्या मुलीलाही गोत्यात आणू नये आणि त्या आईवडिलालाही गोत्यात आणू नये. आणि मग त्याच्यानंतर हे द्या ते द्या असं नाही. म्हणून त्याला सगळ्यात पहिलं विचारा की तू दारू बिरू पितो का, दारू गांजा काय तुला व्यसन आहेत का, असं तर आत्ताच सांग, तो मला जमत नाही, बरोबर आहे. नंतर एकदा गाडं टाकलं, एकदा त्या जुवासोबत जोडी घातली की मग तुम्हाला मांग सरकता येत नाही, मग तो संसार तुम्हाला पेलून नाही लागते. आणि संसार हा सुखानं करता आला पाहिजे, तो पेलून नाही नेला पाहिजे, जबाबदारी म्हणून नाही आला पाहिजे. वाटलं म्हणजे मायबापानं करून दिलं म्हणून मला त्याच्यासोबत जीवन काढ नाही, ते शक्य होत नाही. मन मारून रोज मेल्यापेक्षा एकदाच नाही म्हणा की मला ही सोयरी पसंत नाही, एक वर्ष लेट, काय हरकत नाही. एक दुसरा विषय निर्व्यसनी. तिसरा विषय सरकारी नोकरीची अपेक्षा प्रत्येक वेळेस करू नका. काय असतं मोजून एखाद्या 10 म्हणजे एखाद्या 8-10 जागा भरल्या जातात का 100 जागा भरल्या जातात, 10 लाख फॉर्म येतात, 10 लाख फॉर्म येतात म्हणजे हे मुलं सरकारी नोकरीच्या पात्रतेचे आहेत, पण सरकारकडे जागा नाही, मग नाही लागत काय होतं, तो नाही लागत असं थोडी आहे. तो व्यवसाय करत असेल, तो शेती करत असेल, तो एखादा कुठलंही काम करत असेल, जे करत असेल त्याला धन्य माना, त्याच्या शेवटी खांद्याला खांदा लावून त्यासोबत काम करण्याची तयारी ठेवा, जे आहे ते ठेवा. आणि खोटं बोलू नका. मुलांनी पण कशाला खोटं बोलता, मी या कंपनीमध्ये आहे, मी या संस्थेवर आहे, मी इथं आहे तिथं आहे. आणि हे बघा तुम्हाला सांगतो, तुम्ही आज जे सोयरिकीमध्ये सांगता ते उद्या 6 महिन्यांनी ती मुलगी तिथं गेली की 6 महिन्यात तिला सगळं माहित होतं. म्हणजे सोयरिकीत पुढे पुढे करणारा किंवा जो दुसरा जो असतो ना तो सांगणारा, बिलकुल असा आहे तसा आहे, एवढा पगार आहे तेवढा पगार आहे, काही नाही, सगळ्या रिअली घर भाड्याचं एक दुसऱ्याचं घर दाखवतात लोक हेंबाड्याने आणि त्याच्यावर सोयरीक करतात. काही नाही, मुलगी तुमच्या घरी आली की तिला सगळं कळून जाते 6 महिन्यामध्ये आणि मग तिला जो पस्तावा होतो त्याच्यामुळे तुमचा आत्मसन्मान जो आहे तो राहत नाही आणि तो न राहिल्यामुळे काय होतं, मग ते खटके उडायला सुरुवात होतात. म्हणून अशा खोट्या भूल पातांना बळी तुम्ही पडू नका, खोट्या याला हे देऊ नका. वडिलोपार्जित प्रॉपर्टीला प्राधान्य नका देऊ. नुसता वडलो इथं बंगला आहे, 3 मजली बंगला आहे, 4 याच्याकडे एवढे प्लॉट आहे, एवढी शेती आहे, एवढी इस्टेट, पण ती बापाची आहे ना, तो पोरगा काय करते? म्हणून पोरगा काय करते हे पहा. तुम्ही वडिलाकडे जाऊ नका, याचं घर बांधलेलं आहे, याचं हे आहे ते आहे. पोरगा काय करतो, तो जर मेहनती असेल तर या सगळ्या गोष्टींना थोडासा दुजोरा द्या. घर, इस्टेट, बंगला कमवते, हा तो लय करोडपतीचा पोरगा आहे, अरे तो निघला आणि बेवडा आणि निघले त्याचे 2 लफडे, काय करता तुम्ही? तू घरीच नाही राहत 12 वाजता, काय करता तुम्ही तुमच्या इस्टेट आणि बंगला घेऊन? ते 3 मजली बंगला आहे, काय करता? त्याच्यापेक्षा पोरगा काय करतो ते पहा, विचारा, त्याचे डॉक्युमेंट पहा, शैक्षणिक डॉक्युमेंट पहा, सगळं पहा. हे सगळं होताना जर हे सगळ्या गोष्टी झाल्या तर मला नाही वाटत कोणा पोरीला आयुष्यात दुःखाचा डोंगर सामना करावा लागेल. नाही आधी बाकी सोडून द्या हे की बा मी असं वागवेल, आम असं आहे तसं आहे, माया भरोश्यावर पोरगी द्या, हे माया भरोश्यावर पोरगी द्या म्हणणारे तुम्हाला सांगतो तुमचा नंबर ब्लॅक लिस्ट टाकून देईल. हा, ब्लॅक लिस्ट मध्येच. आणि त्याला त्याच्यानंतर सांगत नका बसू की बा असं आहे तसं काही नाही. दुसरा विषय, बऱ्याच वेळेस काय होतं, मामाची पोरगी आत्याच्या घरी, आत्या नाही नाही भाऊ पोरगी तुला माझ्या घरी द्यास लागते, मामा पोरगी तुला करावंच लागते, काही गरज नाही. शैक्षणिक पात्रता असेल, समकक्ष दर्जाचे असेल तरच लग्न करा, नाही तर हे म्हणू नका माय आत्या आहे आणि ती सांभाळून घेईल, हे कधीच झालं नाही. इतिहास म्हणजे खोटा असेल तर तुमच्या गल्लीत एकदा विचारून घ्या, मामाच्या घरी पोरगी देईल का भाषेच्या का आत्याच्या घरी, आत्ते भाषेत म्हणा काहीतरी म्हणतात त्याला. ते पहा, तुम्हाला सांगतो, लग्न झालं, सासू सासू होते, देर देर होते, नवरा नवरा होते. हा, काम ते असं म्हणणार नाही की बा आमचं भाशी सख्खी आहे तो 8 वाजता उठ. हा हा, तिला सकाळी उठावंच लागणार आहे, तिला तिचे कामं करावंच लागणार आहे, तिला ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडावंच लागणार आहे. त्याच्यामुळं असं म्हणूच नका की बा मी आत्या आहे सख्खी आहे आणि ऍडजस्टमेंट करून गेल, हा हा, अजिबात नाही. त्याच्यानंतर मुलांना सांगतो, तुमच्या आयुष्याचा हा टर्निंग पॉईंट आहे. दुसरा विषय मुलांना साठी पण बोलतोय, कारण नुसत्या मुलीच परेशान नसतात, नंतर मुलं पण परेशान असतात. की तुमच्या आयुष्याचा हा टर्निंग पॉईंट आहे, तुमचं करिअर, तुमचा जॉब, याच्यानंतर येते तुमची जीवनसाथी, ती जर चांगली निघाली तर तुमचं आयुष्य सुखी आहे, नाही तर तुम्ही फॅमिली डिस्टर्ब होऊन जासाल. तुम्ही जर निर्व्यसनी जरी असाल तरी व्यसनाधीनतेच्या आहारी जासाल.
तुम्ही मानसिक डिप्रेशन मध्ये असाल. बऱ्याच वेळेस जर जोडीदार मुलगा असो की मुलगी असो, जर जोडीदार चांगला निघाला नाही तर तो समोरचा चांगला, जो चांगला असते तो एका त्याच्या बळजबरी जर ते गुंतवलं तर तो डिप्रेशन मध्ये चालला जाते, तो बोलत नाही आणि मग त्याला ते इरिगेट होऊन जातो, तो संसार त्याला इरिगेट होतो. म्हणून आणि तो तुमचं बी आता बऱ्याच घटना आपल्याकडे अशा व्हायलेत की लग्नाच्या आणल्याची पोरगी पळून गेली, लग्न झाल्यावर ते कुठली घटनाकडे ते आता हा मांडव परत ते वापस येते हळद फळायला, ते झालं की पोरगी पळून गेली. तुमचं लपडं लुपडं असेल का नाही आधीच तर आत्ताच सांगून द्या की बा मला लग्न याच्यासोबत करणं आहे, मला या सोयरिकीत करणं नाही. बायबापाला खर्च करायला लावू नका, लग्नात सामान आणायला लावू नका, कशाला भानगड करता, त्या पोराची जिंदगी बरबाद करू नका. तुम्हाला जर पळून जायचंच आहे, त्या पोरात तुमचं लव प्रेमच अगोदर असेल तर कशाला पोरगा असो का पोरगी असो, तुमचं आहे ना आधी सांगून द्या की आम्हाला लग्न करणार नाही. कशाला एका संसार बरबाद करता, एका दुसऱ्याच्या आयुष्याची माती करायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला नाही. त्याच्यानंतर पुढे जाऊन सांगतोय तुम्हाला, आपल्याकडे बऱ्याच वेळेस होतं असं की अल्पवयीन जे काही आहेत लग्न करताना लव्ह मॅरेज, त्या लव्ह मॅरेजचा जो विषय आहे हा मी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे, तो दुसरा व्हिडिओ तुम्हाला बनेल. सध्या तरी जेवढे काही विषय मी तुम्हाला सांगितले असेल की यामध्ये व्यसनाधीनता असेल, मुलाची शैक्षणिक पात्रता, मुलीची शैक्षणिक पात्रता, जॉब, इस्टेटकडे पाहून लग्न, भावनेच्या आहारी जाऊन लग्न करू नका. भावनेच्या आहारी जाऊन केलेलं लग्न किंवा हा म्हणतो म्हणून तो म्हणतो म्हणून हे काही शक्य होत नाही. भविष्यामध्ये जर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा सामना करायचा नसेल, कारण आज कोर्टामध्ये अनेक वेळेस काय होतं आम्ही पाहतो, सेलला येतात किंवा तक्रार निवारण कक्षामध्ये येतात किंवा तर एक मुलगी असते, मुलगी सोबत कोण असते, सोयरीक करून देणारा नसते, माय आणि बाप, दुसरं कोणीच नसतं. म्हणून आपल्या आईवडिलांना आणि आपल्याला जर भविष्यात त्रास द्यायचा नसेल, होऊ द्यायचा नसेल तर आज लग्न करताना या सगळ्या गोष्टींचा विचार करा. पैसा, आदला, प्रॉपर्टी याच्याकडे पाहून लग्न करू नका की सरकारी नोकर आहे आणि मग लय चांगला आहे, असं पण नाही. मी बघितलंय काही काही वरली आहे, जुगार आहे. अहो आता अनुकंपाने भरत्या झाल्या, त्या दोन दोन लग्न निघली. एक पहिली ती म्हणते मी लग्नाची आहे पण तिच्याकडे सर्टिफिकेट नाही. दुसरी म्हणते मला यानं एक सर्टिफिकेट दिलाय, मी रजिस्टर नोंदणी लग्न केलेलं आहे. हिचं पोरगं दावा टाकतो, तिचं पोरगं दावा टाकतो, तो गेला मरून. आता किती जागा भरल्या तर बरेच प्रकरण असे पण आहे. म्हणून अशा भानगडी करू नका, जे थोडस हे असावं, एवढंच मला सांगायचं आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्य जे काही सगळ्यांच्या होणाऱ्या वैवाहिक आयुष्यासाठी माझ्या शुभेच्छा आहे. मी PRABHAKAR WAGHMARE, Maharashtra शासन जिल्हा युवक पुरस्कार प्राप्त, MSW MA psychology. Thank you.